Kalyan Dombivli महायुतीतील अधिकृत उमेदवारांची नावे जाहीर होताच शहराच्या राजकारणात चांगलाच उत्साह संचारलाय. भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या उमेदवारांनी ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी आणि शक्ती प्रदर्शन करत निवडणूक प्रभाग कार्यालयाच्या दिशेने उमेदवारी अर्ज भरण्यास निघाले. मात्र जागा वाटपाबाबत दोन्ही पक्षांकडून अद्याप अधिकृत आकडे जाहीर करण्यात आलेले नसल्याचे चित्र दिसत आहे. केडीएमसी निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम टप्प्यात महायुतीतील उमेदवारांनी आज मोठ्या उत्साहात अर्ज दाखल केले. अनेक प्रभागांमध्ये भाजप व शिवसेना शिंदे गट यांचे पॅनल असल्याने चारही उमेदवार एकत्र ढोल ताशांच्या निनादात अर्ज भरण्यासाठी निघाल्याचे चित्र दिसून आले. डोंबिवली पूर्वेत शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करत निवडणूक कार्यालयाकडे कूच करताना पाहायला मिळत आहे. कार्यकर्त्यांचा आनंद, उत्साह आणि घोषणाबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतषबाजी करत शक्ती प्रदर्शन करत असल्याचं दिसून आलं. तर दुसरीकडे काही भाजपचे उमेदवार शिवसेना शिंदे गट kalyan ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्यासोबत घोषणाबाजी करत अर्ज भरण्यासाठी जाताना दिसून आले. यावेळी उमेदवारांचे आमदारांकडून स्वागत करण्यात आले. मात्र माध्यमांनी आमदार राजेश मोरे यांना kalyan डोंबिवलीत नेमक्या किती जागा मिळाल्या असा सवाल केला असता आमदार राजेश मोरे यांनी मुद्द्यावर थेट उत्तर देणे टाळले. त्यामुळे भाजप व शिवसेना यांच्यात नेमके जागा वाटप कसे झाले आणि कोणत्या प्रभागात कोण लढणार याबाबत अद्याप गोपनीयता पाळली जात असल्याचं दिसत आहे.
या kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या आलेल्या सार्वजनिक निवडणुका दोन हजार सव्वीस आणि आजचा हा शेवटचा दिवस. भारतीय जनता पार्टी शिवसेना पक्षाचे या सर्व युतीचे उमेदवार अ, सर्वजण फॉर्म भरणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी पीपी चेंबर असेल, डोंबिवली वेस्ट असेल, अ, सुनील नगर असेल, अ, आपला रिजन्सी असेल, या अनेक ठिकाणी आज युतीचे जे उमेदवार आहेत ते सर्वजण फॉर्म भरायला जाणार आहेत. अतिशय आनंदाचं वातावरण या युतीमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि अतिशय जोशात वाजत गाजत सर्वजण उमेदवार फॉर्म भरत आहेत.
किती जणांना आपण दूर करतोय?
अ, युतीमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. हे तुमच्या माध्यमातून आम्हाला समजतं की नाराजी आहे, पण खरं नाराज असेल तर त्यांनाही समजवण्याचा प्रयत्न केला जाईल. नाही, त्यांची नाराजी दूर केली जाईल. त्याच्यात कुठल्याही प्रकारचं अ, त्यांचे कशाही प्रकारची नाराजी दूर केली जाईल.
किती जागा आपल्याला दिलेल्या आहेत एकूण आणि किती जागेसाठी आपण उमेदवारी लढवतो?
देशात युतीची सत्ता, Maharashtra त युतीची सत्ता, त्याचप्रमाणे kalyan डोंबिवली महायुतीची सत्ता.
आपल्याला kalyan डोंबिवलीत किती किती जागा दिलेल्या आहेत?
आम्ही काय जागा वाटपामध्ये कुठेही वादविवाद निर्माण झाले का बघितलं तुम्ही? अतिशय दोन्ही युतीचा धर्म पाळत आहोत. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, जागेचा काही कुठल्या प्रकारचा तंटा नाही. अतिशय आनंदाने बघा सर्व उमेदवार काय ना गुन्ह्या गोविंदाने सर्व झालेलं आहे.
साठ अडीच संख्या किती आहे?
Bureau report, Janshakti, Kalyan.